नमस्कार मित्रांनो, तर आपण बघत आहात आमचं चॅनल श्री शिवा आपली माणसं.
चॅनल श्री शिवा आपली माणसे.
तर आज विकेंडचा वार होता, तर विकेंडचा वार होता तर आपण बघितलं असेल की आज त्यांनी ते लॉकेटचं काहीतरी फ्रेंडशिपचं चालू होतं आणि फ्रेंडशिपमध्ये जान्हवीनी आर्याला दिलं की तू बालिश आहे म्हणून.
पण ते चुकीचं वाटलं मला.
तर हा, ते बालिश ॲक्च्युली ती
बालिश ॲक्च्युली मला ती जान्हवीच वाटत ती. आर्यनी जाधवनी तरी चांगले स्टँड घेतलेले आहे, थोडी भांडली बिंडली आहे, चांगलं थोडं दमदार केलेलं आहे.
हम्म.
हिने काय केलं हप्ताभर? काहीच तर नाही केलं.
ही तर कंप्लेंट फक्त त्या हिच्या मागे होती, निकीच्या.
हां, निक्कीच्या मागं होती, निक्की संगती फिरत होती.
निकी आणि
हिचं तर काही स्टँडही दिसलं नाही, काहीच नाही. कशावरून ती आर्याला आर्या जाधवला बालिश म्हणते?
आर्या जाधव बालिश याच्यामुळे वाटत होती कारण की ती रडत बी होती, ती रडली पण एकदा दोनदा, ती ती काहीतरी झालं त्यांचं.
ती वाटतच नव्हती, ती रडायचं, ती रडण्याचं प्रत्येक बिग बॉसमध्ये होतं, सगळेच रडतात बिग बॉसमध्ये, असं थोडी ती ती रडली म्हणून ती बालिश आहे असं नाही.
पण ती छोटा छोटा एक मुद्दा होता फक्त काहीतरी.
अरे ती बालिश नाहीये.
आ, ती बालिश नाही,
बालिश कोण आहे? ही जान्हवी.
जान्हवी बालिश आहे.
आर्या जाधव नाही, तिने तर उलट स्टँड घेतले, ती भांडली.
जान्हवीचा हे बघितलं का, ते जान्हवीला आणि आर्याला दोघांना पण घेऊन गेले होते आणि त्यांना एक हा तर ते म्हणजे त्यांचं जे फन काय म्हणतात ते म मध्ये अडलेलं होतं दोघांविषयी, तर ते राग काढायचा होता.
हा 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 तो टास्क भारी झाला. काय त्या टास्कचं नाव? राग राग काढायचा होता.
पण
पण त्या त्यामध्ये आर्याचा राग मला योग्य वाटला.
हा आर्याचा थोडा कमी लेवलचा होता आणि
नाही, कमी नाही, ती जो काढत होती ना तो राग व्यवस्थित काढत होती, कारण की ती हप्ताभर तशी खेळलेली पण होती.
हा तिने खूप सहन बी केलेलं होतं कारण की तिने ती तिने हातबीत उचलला होता.
हा, सहन पण केलेलं होतं. ये आणि पण ही जान्हवीने काय सहन केलेलं होतं? इथं हप्ताभर तर कुठं दिसली नाही, काहीच नाही, हिचे टासही नाही.
पण रा जान्हवीचा राग लय भयानक दिसत होता.
मग हेच तर मी तुला सांगतोय ना, आर्याने तर आर्याने तरी उलट तिने स्टँड घेतले, किती काय काय कोणाचं किती जणांचं काय काय ऐकलं काय काय नाही. हे जान्हवी तर कोणाचं ऐकलं नाही, काही नाही. हं? तरी हिला कसं काय एवढा राग? म्हणजे काही मनापासून दाखवत होती काही राग.
नेमकी तिने ते एवढं कुटलेलं आहे, खरं सांगतो, ते उसळी नसती का उसळी, ती ती द्यायला पाहिलं होती. दोन चार दोन मिरची
हा, ते अजून त्याच्यावरती तिचा एक डायलॉग, बिग बॉस अजून काही आहे का मला पाठवा, मला अजून कुटायचंय.
नाही.
अगं कुठं ती काय हप्ताभर काय झोपलेली होती का तू? हं? हप्ताभर काही स्टँड घेतला नाही, काही नाही.
साईड बदलू बदलू म्हणते सूरजला नाही करायचं, सूरजला नाही करायचं, स्वतः सूरजचं नाव घेते. खोटारडी नुसती सगळ्यांना सांगते मी फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, तो एकाची नाही आहे. टाइम आल्यावर सगळ्यांना पोस्टर साईड दाखवेन. एक प्लेट राहिली सर, आणि बॉटल पण जातीच्या. हात नाही उगारायचा माझ्यावर, माझ्यावर हात नाही उगारायचा.
स्वतःला जास्त शाणी समजते. तिला वाटतं की मी एकटी शाणी आणि बाकीचे सगळे मूर्ख. मूर्ख. तिला एवढं सेव्ह केलं आणि हिने काय केलं? गेम केला. गेम. पहिल्या दिवशी इथे अश्रू कोणी पुसले? मी पुसले. रडत रडत कोणाकडे आलेली? माझ्याकडे आलेली. पण काय केलं? धोका दिला. सगळ्या फ्रेंड्सला, मला नाही तर माझ्या पूर्ण ग्रुपला दिला.
बापरे, एवढा राग मनात.
सर, अजून काहीतरी पाहिजे होतं सर.
काय त्याच्यासाठी दिलेत तुम्हाला अजून नव्वद पेक्षा जास्त दिवस. पण हा जो राग आहे हा इथे काढलाय यासाठी की आज जाऊन तुम्ही शांत व्हाल.
Yes sir.
पुन्हा एकदा सांगतोय, फिजिकल जे व्हायचंय ना एकमेकांबरोबर ते ह्या घरात अलाउड नाही.
तर भयानक टास्क होता.
हम्म.
कुठल्या आर्याने जान्हवी इतका अशी भारी कुटत होती, ते उसळ नसती का, उसळमध्ये जसे मिरच्या टाकून कुटतात तसे कुटत होती.
मला एक सांगू का, ॲक्च्युली ॲक्च्युली एक सांगू का, हप्ताभर तर काय तिने काही केलं नाही.
आणि नेमकी तू हे बघितलं होतं का की आर्या ॲक्च्युली आर्या पंढरीनाथची नजर चुकलेली आहे का पॅडीची? ॲक्च्युली सूरजनी बरोबर ओळखलं की ॲक्च्युली खबरी कोण आहे याच्यामध्ये, आणि तो आर्याला खबरी म्हणत होता पॅडी, पण खबरी तो नाही आहे, खबरी ॲक्च्युली पुढारी आहे.
हम्म.
तर हे लोकांना माहिती व्हायला पाहिजे की ॲक्च्युली पुढारी खबरी होता, तो इकडून तर तिकडून जात होता. म्हणजे ॲक्च्युली त्याला खबरी नाही म्हणती, त्याला नारद मुनी म्हणतं. आणि बिग बॉसमध्ये
चमचा म्हणणार आहे रे, इकडचा चमचा तिकडं, तिकडचा चमचा इकडं.
ए चमचा नाही म्हणते, चमचा वेगळा, चमचा वेगळा असतं, नारद मुनी येतो कुठे
अरे काय नाही मिरज मुनी खबरी बिबरी चमचा आहे तो.
ते चमचा आहे
जिकडं हलवलं भाजीत कसं आपण जिकडं हलवतो तिकडं हलवलं जातं, तसं त्याला सगळे वापर करून घेता येईल त्याचा.
वापर करून घेताय तो, इकडे राजनीती खेळणारा माणूस आहे.
राजनीती खेळणारा माणूस आहे तो.
आणि आणि पु पुढारीबद्दल काय वाटतं? पुढारीने आज चांगले तीन तीन चार चार घेतले, मूर्ख, बालिश,
तो पुढारीला तर सगळेच द्यायला पाहिजे होते, जेवढे तेवढे बरोबर त्याला, तर बरोबर त्याला भेटले.
सगळ्याच्या
तो पुढारी काही कामाचा नाही, त्याच्याविषयी बोलू पण नका आणि त्याला टी आर पी पण देऊ नका.
सगळ्याच्या सगळे बरोबर बोलता.
बोगस माणूस आहे तो पुढारी, खोटारडा आहे तो. आम्ही पाहिले बिग बॉस, आम्हाला माहिती आहे तो खोटा किती बोलतो आणि काय किती बोलतो.
तर त्याचा नेमकी चालू आहे, तो इकडं बी जातोय तिकडं बी जातोय, इकडची
हम्म. इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं, तो बरोबर तिला डबल ढोलकीचं ते दिलं ना, ते बरोबर दिलं तिला, तो डबल ढोलकीचे.
तर त्याला सर्व डबल ढोलकी नाही, मूर्ख पण आहे, बालिश पण आहे, सगळंच येतो.
हम्म. सगळंच येतो, त्याचा विषय सोडून द्या.
ॲक्च्युली सगळे लॉकेट त्यालाच द्यायला पाहिजे होते.
मला फक्त ते व- कोण आपला तो
निखिल दामले, निखिल दामले तर मूर्खच जास्त द्यायला पाहिजे होतं.
निखिल दामले, निखिल दामले तर मला सगळ्यात जास्त असं वाटतं याला बिग बॉस मध्ये आणलं कशाला, काय कामाचा हा बिग बॉस मध्ये. याला जर समोरच्या टीमला टीम कडच्याला कॅप्टन बनवायचंय, मग तू काय नाही या टीममध्ये, तू त्या सांगायचं ना रितेश सरांना मला त्या टीममध्ये पाठव, मग मी तिकडं कॅप्टन बनवतो. अरे तू विरुद्ध टीमला तुला पाठवलंय, मग तू विरुद्ध त्या टीमच्या बद्दल कॅप्टन बनव बनवण्याबद्दल बोलतोय. अरे सगळ्यात मूर्ख म्हणावं तू, जगू नको तू बिग बॉसमध्ये राहिला कशाला, तू निघ बाहेर.
हो खरंच
एक हप्त्यात तर काय काय स्टँड तर दाखवला पण नाही, काहीच नाही, कुठं आला पण नाही, काहीच नाही. आणि ह्या आता riteshdeshmukh समोर म्हणतो की मला त्याला कॅप्टन बनवायचंय. अरे हॅड, खेळूच नको बिग बॉस तू,
ते बरोबर बोलतोय, खेळूच नको बिग बॉस. तू तुला स्टा निखिल दामले काहीच करून नाही राहिला, एकदम बोगसगिरी चाल, एकदम बोगस चालू आहे.
बोगस आहे, एकदम बोगस.
समोरच्या टीमला आपल्या टीममध्ये आता टीम बनवली आणि लगेच तो म्हणतो की मला त्याला कॅप्टन बनवायचं आहे. तर तू खेळूच नको, बिग बॉस सोडून दे आणि निघून जा तिथून. तर तुला एक काम कर, तू ट्रॉफी पण त्यालाच देऊन टाक. त्याला म्हणा, अफजलला म्हणा तू बस, मी तुला ट्रॉफी पण देतो, ट्रॉफी पण दे आणि सर्व त्यालाच दे, तू काही करूच नको.
आणि
आणि पुढच्या आता उद्याच्या टास्कमध्ये आपण बघू, आता उद्या परवा होईल
आणि मला असं वाटत होतं की बिग बॉसमध्ये असं होईल, ते दोघं जण वैभव वैभव आणि तो अरबाज आहे ना, त्या दोघांमध्ये टीम बनल असं वाटलं होतं.
ते हां ते एक दोघांमध्ये टीम बनवून
त्या दोघांमध्ये जर टीम बनली असती ना तर मजा आली असती पाहायला, अजून जास्त मजा पाहायला आली असती.
मजा आली असती बघायला. पण मग दोघांमध्ये टीमच बनलेली नाही आहे आणि एकाच टीममध्ये दोघं जण आहे, ते चुकीचं झालेलं आहे.
की एकाच टीममध्ये दोघांना टाकलं ना ते चुकीचं झालं.
तुम्हाला पण काय वाटतं, हे बरोबर बरोबर नाही आहे. दोघं एका टीममध्ये नव्हते पाहिजे, दोघांची ताकद सेम आहे, अलग अलग टीममध्ये पाहिजे होतं, तेव्हा मजा आली असती.
अलग अलग पाहिजे होती तेव्हा मजा आली असती पाहायला.
आणि काय निकी इकडं देऊन टाकलं तुम्ही पाच माणसं आणि निकीकडं पाच आहे, ते हां पाच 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 जणं तिकडं आहे आणि तीन बोटिंग आहे आणि ती फिरवताच येत नाही.
का ते निकीचं नाव घेतो, ते निकीचं नाव नको घेऊ ना, भंगार आहे निकी पण.
ते तीन जणांमध्ये मेजॉरिटी दाखवते आणि कॅप्टन्सीसाठी ते तिघांना बाद केलं, तर धनंजयला बाद करून टाकलं. धनंजयच्या मनात बी नव्हतं की मला बाद करावं, पण धनंजयला बाद करून टाकलं.
ते एकत्र होते ना सगळे, म्हणून तो ते मेजॉरिटी झाली ती.
हां मेजॉरिटी दाखवली तिने, मेजॉरिटी दाखवून धनंजयला पण बाद केलं. आणि इकडं हा त्यांनी केलं तर ते तर आपण ऐकलं काय काय नाही, ते बोगस आहे.
बोगस आहे निखिल.
तर तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसमध्ये काय चालू आहे नेमकी? आणि उद्यापासून आपण नेहमीप्रमाणे व्हिडिओ बनवणार आहे आणि आमचे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.